जोहार. आम्ही संती वरठा आयाकडे आलेले आहेत आणि या आया आहेत त्या फार जुन्या धवलेरी आहेत. त्यांनी सवासींचे काम पण केलेलं, सोयींचे काम पण केलेलं आणि आता आया थोडी आजारी आहे म्हणून आम्ही डायरेक्ट घरी आलो आयाला बघायला. आणि आया खूप जुनी धवलेरी आणि खूप अनुभवी धवलेरी अशी ही वाघाडी गावाची आमची आया संती आया, तर तिला आम्ही भेटायला आलेलो होतो. आणि ही वाघाडी गावातली आया आहे आणि गेल्या वर्षी यांच्या हातून ध्वजवंदन पण झालेलं. वाघाडी ग्रामपंचायतने एवढा ह्यांना सन्मान मिळाला आहे. तर आमची प्रेरणास्थान आमची धवलेरी आया संती आया.
जोहार, मी डॉक्टर सुनील पऱ्हाड. आज आपण आलोय वाघाडी गावात. जी वाघाडी गावात ह्यासाठी आलेलो आहोत की आपली जी धवलेरी परंपरा आहे त्या धवलेऱ्या ह्या वाघाडी गावामध्ये आहेत आणि आज त्यांच्याशी आपल्याला बातचीत करायची. तर गावाच्या शेजारीच एक मोठं वडाचं झाड आहे, त्या झाडाखाली ह्या महिला सगळ्या जमलेल्या आहेत. तर चला आपण जाऊया आणि त्यांच्याशी बातचीत करूया. धवलेरी का असतं, त्यांचं काम काय आहे. जोहार. जोहार. मी डॉक्टर सुनील पऱ्हाड, सामाजिक कार्यकर्ता आहे. आदिवासी एकता परिषद आणि आदिवासी समन्वय मंच भारत ह्या संघटनेसाठी काम करतो आणि पूर्णवेळ सामाजिक कार्यकर्ता. मला खास करून ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे की आपल्या समाजाची जी संस्कृती आहे, परंपरा आहे ती टिकली पाहिजे आणि ती आपण जगली पाहिजे. आणि ह्यासाठी आपण आज आलेलो वाघाडी गावामध्ये. वाघाडी गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे ज्या धवलेरी आहेत त्या खूप वर्षापासून हे काम करतायत आणि ही परंपरा टिकून ठेवली. खास करून संती वरठा ज्या धवलेरी आहेत त्यांच्या हातून इथलं ग्रामपंचायतचं ध्वजारोहण झालेलं आहे. एवढा मोठा मान सन्मान ह्या धवलेरीला मिळालेला आहे आणि परंपरा अशीच आपण कायम टिकवली पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. त्या खूप चांगल्या दाई पण आहेत, त्याबद्दल त्यांना महाराष्ट्र शासनाने पुरस्कार पण दिलेला आहे. त्या धवलेरी आहेत त्या आणि त्यांच्याच सोबतीला काम करणाऱ्या ह्या साऱ्या धवलेऱ्या इथे आहेत. आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊया की धवलेरी परंपरा काय आहे आणि त्या कधीपासून आणि कशा पद्धतीने काम करतायत. तर ह्या आपल्या वाघाडी गावातील वेगवेगळ्या पाड्यातील धवलेरींचा हा ग्रुप आहे. पाड्याच्या धवलेरी आपल्याकडे आहेत, त्याचबरोबर पाटील पाड्याच्या धवलेरी आपल्याकडे आहेत, तसेच दांडेकर पाडा जो वाघाडीचा आहे तिथल्या धवलेरी आहेत आणि वांगडपाडा ह्या इथल्या धवलेरी आहेत. तर चला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि त्यांना कसं वाटतंय त्यांची धवलेरीची जी परंपरा आहे ती अशीच चालत राहिली पाहिजे किंवा त्याच्यामध्ये काही खंड पडलाय ते आपण समजून घेऊया. तर सगळ्यांना जोहार.
आम्ही फक्त तुमच्याशी अशी मोठी करा आलो, बातचीत करा की काय धवलेरी असं लोकांना समजला पाहिजे की धवलेरी नेमकी आयो. पहिल्या ज्या तुम्ही लग्नाला बा पहिल्यापासून पहिलं विड जास्ती भेटत का कमी भेटत ना आता कुठं भेटत त्या कमी भेटत?
आता जिकडं तिकडं लग्न लावून येत कोणी
असं
देवळाला लावत काय बामण पाच शब्द लावला काय घरात देवीला कोण विचार
आता तुम्हाला विचारत नाही.
ते त्याला विचारायचा ते विचारेल, पण ती म्हणजे कोणी जिकडे जा तिकडेच लग्न लावून येत.
तर आता तुम्हाला जर लगीन नाही लावावं तर कोणाला लगीन लावावं?
तर बामण लावला काच नाही.
पण का
हो, त्या दिवशी लोक पाहत खर्च वाढलो.
तर मला अजून तुम्हाला हे विचारायचं आहे का एखादा समजा तुम्हाला धवलेरी लगीन लावा हारला, लगीन तुमच्या हातून नाही लावतं, लगीन बामणाच्या हातून लावतं, तर तुम्हाला कसा काठवत?
काय आठवत
काय काठवत? हा.
लगीन लावला तर लगीन लावा का त्यांना काय मारा बाप आम्ही त्याला सांगू कामाला काय तुम्ही महाराज आम्हाला
अरे आम्ही
नाही. आम्ही त्याला
काही
करू ना रे भांडवा किती
बामण ती टाइम ना
लोक सांगत ना काय पुरांगाना लावा दहा म्हणजे एपाय गाण्यात नाही पुरा नाही लावा ना पडकेन टाकून देऊ. तसं तर ते कोणी माजुरे बोलल ते बाया माणसा बोल तसे इन्नाच भोवची बसना ऐकत ना आम्हाला तो टाइमच लागतो.
जोहार. आपण आहोत वाघाडी गावामध्ये आणि धवलेरींची आपण मुलाखत घेतलेली आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न आहे कोण धवलेरी, तर धवलेरीबद्दल आपण समजून घेऊया की कोण धवलेरी आहे. तो सुधारलेला समाज आहे, तो स्वतःला खूप सुशिक्षित समजतो, परंतु असं नाही आहे. आज ज्या धवलेरी आपल्याकडे आहेत त्या विधवा महिला आहेत आणि इतर समाज हा विधवेला कुठल्याही शुभकामामध्ये सहभाग देत नाही. पण असा एक आदिवासी समाज आहे ज्याच्यामध्ये ह्या धवलेरी विधवा महिला लग्न लावायचं काम करतात आणि त्यांची व्यथा समजून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. त्यांच्याशी सविस्तर बोललो, परंतु मला समाजाला सांगायचंय की आज जगामध्ये ही परंपरा फक्त आदिवासी समाजाकडे आहे आणि हे टिकवण्याची जबाबदारी ही आपल्या समाजाची आहे. आणि म्हणून ही गोष्ट आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांच्या म्हणण्यामधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळलेल्या आहेत की पूर्वीच्या काळी जेव्हा त्यांनी सुरुवात केली त्यावेळेला त्यांना लग्नाचे भरपूर सारे विडे मिळायचे. पण आज जेव्हा काळ बदललेला आहे, लोक सुशिक्षित झाले असं सांगतात, त्या आदिवासी समाजामध्ये पण बरंच परिवर्तन झालेलं आहे. त्यांचे जे हक्क अधिकार आहेत किंवा त्यांची जी परंपरा आहे ती आता खंडित होत चाललेली आहे. आणि त्यांच्या ऐवजी आता लग्नामध्ये, धवलेरीऐवजी आता लग्नामध्ये कुठे जे काही धर्म परिवर्तन झाले, कोणी ब्राह्मण बोलवतोय, कोणी फादर बोलवतोय आणि त्यांचा जो हक्क आहे तो आज कोणीतरी दुसरा घेतोय. हे खूपच दुःखद आहे आणि आपल्या समाजाचं नुकसान करणार आहे. आणि म्हणून समाजाला एक आव्हान आहे की आपणच आपल्या समाजाचे पालन करते आहोत किंवा रक्षण करते आहोत आणि म्हणून ही आपली जबाबदारी आहे. बऱ्याच अंशी त्यांच्या तोंडून ऐकलं की गाव कारभारी असतात, ते सांगतात की आम्ही धवलेरीचा कायदा काढून टाकलेला आहे. अतिशय चुकीची गोष्ट गाव कारभाऱ्यांच्या माध्यमातून चालले किंवा गावपंचांच्या माध्यमातून चाललेली आहे. आणि त्यांच्या वतीने मी गाव कारभाऱ्यांना आवाहन करतो की अशा पद्धतीचा अन्याय आपल्या ह्या विधवा महिलांवरती करू नका. धवलेरी एक सन्मानाची गोष्ट आहे, त्यांनी आपल्या समाजाची जी परंपरा आहे ती आजपर्यंत टिकवलेली आहे. आणि म्हणून त्यांच्याकडूनच कळलं ते 3 दिवस लग्नामध्ये काम करतात आणि ह्या 3 दिवसामध्ये जो पण आपण विडा देतो ते फार तर 2 ते 3 हजार रुपये असतात. परंतु एखादा बाहेरचा व्यक्ती आपण लग्न लावण्यासाठी बोलवतो त्याला आपण मोजून 5,000 10,000 अशी मोठी रक्कम देतो आणि तो फक्त अर्ध्या तासासाठी असतो. पण आपणच आपल्या धवलेरी महिलांचा सन्मान करायला विसरलेलो आहोत. दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा थोडं आपणच आपल्याकडे बघितलं पाहिजे की आपली जी स्वावलंबी पद्धत आहे, मग लग्न लावायचं असेल तर आपल्याकडे धवलेरी आहे, देव खेळवायचं असेल तर आपल्याकडे भगत आहे, चौक लिहायचं असेल तर आपल्याकडे सवासीन आहे. ह्या ज्या आपल्या परंपरा आहे त्या आपण खंडित करत चाललेलो आहोत. आपण बाहेरच्या लोकांवर जास्त अवलंबून राहत चाललेलो आहोत. आणि म्हणून ही आज विचार करण्याची वेळ आली. ह्या धवलेरी महिलांची मुलाखत घेण्यामागचा उद्देश एवढाच होता की आज त्यांची स्थिती काय. आज पालघर जिल्ह्याचा आपण सर्वे केला तर मुश्किल फक्त 96 धवलेरी आपल्याकडे आज अस्तित्वात आहेत. त्याच्यातल्या बऱ्याचशा वयस्कर झालेल्या आहेत. आज ज्या आम्ही धवलेरींना भेटून आलो, ज्या संती वरठा आहेत त्या आजाराने पीडित आहेत, अशा बऱ्याचशा वयस्कर धवलेरी आहेत त्या आपल्यातून आता निघून जात आहेत किंवा कमी होत चाललेले आहेत. ते ही समाजाची जबाबदारी आहे. जोपर्यंत एखादी वस्तू आपण वापरतो तेव्हा ती भविष्यामध्ये टिकते. आपल्या समाजाने हे करणं सोडलेलं आहे आणि बाहेरच्या गोष्टीवर जास्त अवलंबून राहत आहे. आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे आणि खास करून तरुणांची जबाबदारी आहे, गावपंचाची जबाबदारी आहे की आपण आपला सन्मान करायला शिकलं पाहिजे. बाहेरच्या बाजारावर अवलंबून राहण्यापेक्षा आपल्याकडे जे अस्तित्वात आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे ती आपण टिकवली पाहिजे. आणि म्हणून आपण ह्या मुलाखतीच्या माध्यमातून हे समजून घेतलं पाहिजे. धवलेरींशी बोलण्याचा उद्देश एवढाच आहे, ते खूप काही बोलत नाही, त्यांच्यावर अन्याय होतोय त्यांना समजतंय, परंतु ते सहन करतायत. म्हणून आपण त्यांचा आवाज झाला पाहिजे. आणि कुठेही पालघर जिल्ह्यामध्ये लग्न असेल तर आपण आपल्या परंपरेचा सन्मान केला पाहिजे, ना की बाहेरच्या गोष्टी आपण बोलवल्या पाहिजे. आणि म्हणून बाहेरच्या लोक आहेत त्यांना बोलवणं बंद करा आणि आपल्या ज्या धवलेरी आहेत त्याचा सन्मान करा. कारण ह्या मुलाखतीच्या माध्यमातून मी तुम्हाला हाही संदेश देतो. माझ्याकडे व्हॉट्सअपवरती एक मेसेज आहे की जेव्हा आपली एक चांगली विद्यार्थिनी नोकरीच्या निमित्ताने कास्ट व्हॅलिडिटी काढायला गेली तेव्हा तिला विचारलं गेलं की तुमच्याकडे लग्न कोण लावते, तर तिने सरळ उत्तर दिलं की आमच्याकडे ब्राह्मण लग्न लावतो. तर त्या कास्ट व्हॅलिडिटी अधिकाऱ्यांनी तिला रिजेक्ट केलं आणि विचारलं की जा घरी एकदा पुन्हा अभ्यास करून ये. तेव्हा घरी आल्यानंतर तिला सांगितलं गेलं की आपल्याकडे परंपरा काय आहे, तर धवलेरी हे आपल्याकडे लग्न लावते आणि त्यानंतर तिला ते कास्ट व्हॅलिडिटी मिळालं. एक उदाहरण ह्याच्यासाठी सांगतो की जर तुम्ही तुमच्या संस्कृती हरवलात तर येणारं शिक्षणाचं क्षेत्र असेल किंवा नोकरीचं क्षेत्र असेल तिथे तुम्हाला काही संधी मिळणार नाही. हा खूप मोठा धोका आहे. आणि म्हणून आपल्याकडच्या ज्या परंपरा आहेत त्या आपण टिकवल्या पाहिजेत. मग ती धवलेरीची परंपरा असेल, सवासींची परंपरा असेल, भक्तांची परंपरा असेल, ह्या आपल्याकडे अस्तित्वात असलेल्या गोष्टी आहेत, त्या आपण टिकवल्या पाहिजेत. तसंच आपले वेगवेगळे सण रिवाज आहेत. आज आपण इथे मुलाखत घेत असताना त्यांनी अजूनही त्या गोष्टी पाळलेल्या आहेत की ह्या गावामध्ये गावदेव झालेला नाही, त्यामुळे ते गाणं गाऊ शकत नाहीत. ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलतोय. आम्हाला इच्छा होती त्यांच्याकडून गाणं ऐकायचं, परंतु त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतंय की ज्या गाव परंपरा रीतिरिवाज आहेत त्या आम्ही तोडणार नाही. आणि म्हणून हाच एक संदेश मला द्यायचा आहे की गावपंचांना आणि गावकारभारांना की ते एवढा आपला सन्मान ठेवतायत, तुम्ही पण त्यांचा सन्मान ठेवा आणि हा विचार करा. हे जे तुम्ही वर्ड्स वापरतात किंवा शब्द वापरतात की आम्ही धवलेरीचा कायदा काढून टाकला, हे तुम्हाला शोभत नाही किंवा बरोबर वाटत नाही, तर तुम्ही हे थोडा विचार करा. आपण कोणातरी आपल्याच महिलांवरती अन्याय करतोय, तर हे तुम्ही थोडीशी करेक्शन करा, सुधारणा करा की आपल्या गावातील लग्न कशा पारंपरिक पद्धतीने होईल, कशा पद्धतीने चौक लिहिण्यासाठी सवासीनच असतील, त्याच्यावरती पुरुषाचा अतिक्रमण होणार नाही. कारण ह्याच्यामुळे खूप मोठं समाजाचं नुकसान झालेलं आहे. आपल्याकडची धवलेरीची परंपरा खंडित होत चाललेली आहे, आपल्यातली गाणी संपलेली आहेत. आणि ह्याचा मागचं मूळ कारण आहे की आपल्या ज्या पारंपरिक गोष्टी आहेत त्याच्यावरती आपण इतर गोष्टीची भेसळ सुरू केलेली आहे. म्हणून ती प्युरिटी, ते पावित्र्य आपण सांभाळलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून ह्या धवलेरीच्या वतीने मी एवढंच आवाहन करतो की आपण सन्मान करूया आणि त्यांनाही मानाचं जे काय स्थान आहे ते देऊया. आपण आदिवासी समाज सांगतो, आपण स्त्री पुरुष समानतेच्या गोष्टी करतो, तर आज कुठेतरी ह्यांच्या मुलाखतीच्या माध्यमातून आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे, असं जाणवतं की ते खूप काय बोलत नसतील तरी पण ते पीडित आहेत, अन्यायग्रस्त आहेत, तर त्यांना न्याय द्यायचं काम हा आपला समाज करू शकतो. ह्याच्यासाठी कुठे कोर्ट कचेरीची किंवा बाकीच्या दरबारी जाण्याची गरज नाही. आपला समाजच ह्या गोष्टी पुन्हा निर्मित करू शकतो असं मला वाटतं. तर ह्या मुलाखतीचा किंवा ह्या संदेशचा तुम्ही गांभीर्याने विचार कराल आणि आपल्या विधवा महिलांना नक्की सन्मानाचं स्थान द्याल. आपण खूप चांगल्या संस्कृती सांभाळणारी लोक आहोत. शेवट जाताना एवढंच कोट करतो की सतीसारखी आपल्याकडे प्रथा नव्हती, त्याचं कारण की आपण विधवांचा सन्मान केला आणि म्हणून विधवा जिवंत आहेत आणि त्या धवलेरीचं काम करतायत. हा एक खूप मोठा संदेश धवलेरीच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचे. एक विधवा महिला आहेत आणि विधवा महिला आपल्याकडे लग्न लावतात, ही जबाबदारी आपली आहे की त्यांना मान सन्मान दिला गेला पाहिजे. एवढंच बोलतो. सगळ्यांना जोहार.